पण खरं म्हणजे पावसानं कसं शहाण्यासारखं वागावं आम्ही म्हणू तेव्हा यावं बरसावं आणि निघून जावं तलखी वाढली तर कोसळावं अधून मधून हळदी उन्हामध्ये लोळावं खेळावं कधी लपंडावं कधी पाठ शिवणे पण याचा आपला हम करेसो कायदा म्हणजे कलावंताचा असतो तसा कधी दडी मारली की जाम बाहेर येत नाही आणि कधी धो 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 कोसळत राहतो थांब म्हटलं तरी थांबत नाही मग असा राग येतो त्या झडीच्या पावसाचा त्याला खडसावूनच विचारावं लागतं ऐसन कैसन बरसत बरखा नाही कुमार बरोबर आयसन कैसन बरसत बरखा बर घेरि घेरि आय छाय दी समुवाय सन करस बरघा आय क

ਦਿਨਤੇ ਤੇ ਤੇ ਏ ਆ ਆ ਆ ਆ ਨਾ ਹੋ ਦਿਨਤੇ ਸਿਬਾ